मे क्षुत्पिपासामला त्रिनेत्रा भजेऽहं.
तर चला, हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आणि इथं पहा सकाळ सकाळी नाश्त्याची तयारी चाललेली आहे. तर स नाश्त्यामध्ये पहा आज खरबूज आणि टरबूज. आता उन्हाळा दिवस चालू झाले की खरबुजाचा आणि टरबुजाचा सीझन सुरू होत असतो बघा. तसंच आमच्या घरीसुद्धा कॅरेटच्या कॅरेट टरबूज आणि खरबूज येत असतात. तर तसेच दाजी आणत असतात आणि मग दिवसभर काय पोरांची मज्जाच मज्जा. आणि आणि नाश्त्यामध्ये रोज मग असे सकाळ सकाळ कापून ठेवावे लागतात, कारण दाजी म्हणतात मी आणतो पण मग सकाळ सकाळ नाश्त्यामध्ये देत जा मुलांना पण, आम्हाला पण, अक्का बाबा सगळ्यांसाठीच, कारण उन्हाळ्यामध्ये छान असतात म्हणले म्हणले तर मग आता सकाळी सकाळी तेच काम चालू असतं. एकदा टेबलवरती असं कापून सगळं व्यवस्थित ठेवले कट करून पीसेस का मग सगळेजण आवडीने खातात. जाता येता मुलं बी खातात. आजकाल आता आर्यनला तर सुट्ट्या लागलेल्या आहेत, ध्रुव आणि रुद्र तर जातात दोन्ही स्कूलमध्ये. मग नंतर आम्ही असतो कामाच्या नादात तर हेच नाही होत, खायचं लक्षच राहत नाही, पण तरीसुद्धा मग येता जाता एक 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 तोंडात टाकलं मग होऊन जातं. तर पहा त्याच्यानंतर इथं सकाळ सकाळ शेंगदाणे भाजून घ्यावा म्हणलं. सगळे शेंगदाणे एकदा एक खटी भाजून ठेवले चार पाच दिवसाचे की मग भाजीला लागले की पटकन घेता येतं. आता पातळ जी आमच्या अक्काची जवळजवळ बारा ते प बारा ते नाही जास्त करून मला असं वाटते एकोणीस ते वीस वर्षापासूनची एक कढई आहे, जी की बऱ्याच दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये पण दाखवले होते. तर त्या कढईमध्ये आम्ही शेंगदाणे भाजायचो. तर पहा त्याच्यानंतर आज सिमला मिर्च करायचं ठरवलं होतं. म्हणलं चला आज भाजी काय बनवावा, कारण आज जेवायला फक्त होते अक्का बाबा दाजी, आम्ही दोघींना तर आज होता सोमवार, मग त्याच्यामुळं मग तिघांसाठीच भाजी बनवायची होती. मुलांच्या टिफिनसाठी आज टोमॅटोची चटणी बनवली होती, ते दोघंजणच घेऊन गेले. तर पहा शिमला मिर्च बनवण्यासाठी इथं फक्त शेंगदाणे घेऊन त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ टाकले, मसाला बारीक करून घेतलाय. सिमला मिर्च स्वच्छ धुवून अगदी खालच्या साईडनी थोड्याशा फोडून घेतल्यात आणि मग त्याच्यामध्ये मसाला भरलाय आणि साईडला कापलाय टोमॅटो. तर मग आता टोमॅटोनी काय होतं की आमच्या घरामध्ये टोमॅटो याच्यामध्ये टाकलं ना सिमला मिरचीमध्ये एक असे आंबट तिखट अशा पद्धतीची टेस्ट उतरते पहा. तर मग तेल गरम झाले, आता त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट पुन्हा एकदा टाकले, कारण अगोदर आपण टाकलेलं होतं त्याच्यामुळं आता थोडंसंच टाकलेलं आहे. तर आता ही ता भाजी ताई बनवतीये, कारण सकाळ सकाळी एक्स्ट्राची जी पण बाहेरची कामं असते ती मी करत असते, त्याच्यामुळं मग भाजीचं सकाळचं भाजीचं आणि स्वयंपाकाचं ताईकडं काम असतं. तर पहा सुंदर अशा अशाच पद्धतीने आम्ही बनवत असतो. कधी मला वाटलं तर मग मी थोडंसं आता लथपीत करत असते, थोडासा असा रस्सा ठेवते. पण त्यामध्ये मग रस्सा जर ठेवायचा म्हणलं तर मग मी काय टोमॅटो वगैरे टाकत नाही. पण खूप सुंदर होती, अशा पद्धतीची आवडीने सगळेजण खातात. तर डायरेक्टली पहा मिरची आणि हळद टाकली आहे, सिमला मिरची त्याच्यामध्ये टाकून दिले, टोमॅटो वरतून दिले आणि डायरेक्ट डायरेक्ट केले, कुठल्याही प्रकारचं परतून वगैरे दिलं नाही. आणि झाकण ठेवून पहा शिजू दिलं आहे वाफेवरतीच. तर हे पहा थोडीशी वाफ झाली की पुन्हा मधून मधून हलवले. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे पण खायला एकदम टेस्टी लागते. सहसा करून कसं आहे की सिमला मिरची जास्त करून कुणाला आवडत नाही, खूप कमी लोक लाईक करतात सिमला मिरचीला. पण आमच्या घरामध्ये सुद्धा तसंच आहे, जास्त करून कुणाला आवडत नाही. पण आता रोज तरी काय बनवायचं असा प्रश्न पडलेला असतो. त्याच्यामुळं सगळ्या भाज्यासुद्धा व्हिटॅमिन प्रोटीन सगळ्या भाज्यांमध्ये असतं आणि त्यासुद्धा पोटामध्ये जाणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं करावंच लागतात. मुलंसुद्धा तोंड वाकडं तिकडं करत असतं की <clears throat> नको आम्हाला ही भाजी, नको ती भाजी. पण मी तर सारखंच ओरडत असते, ताई तरी कमी, पण माझं सारखं दिवसभर तोंड चालू असतो, अरे पोरांनो हे खा ते खा, आजारी पडताना डोळ्याखाली काळं होईल, असं सारखी माझी बडबड चालू असते. आमचे बाबा म्हणत असते म्हातारपणी एकदम ही कडक म्हातारी होणार आहे असं एकदम म्हणजे म्हणत असतात. म्हणते नाही का सारखी पोरांना बडबड करते. मग मी म्हणत असते अहो काय बाबा, मग त्यांना नाही काही बडबड वगैरे केली नाही काही केलं तर मग ते नाही काय म्हटलं तर मग त्यांना तशीच सवय लागते, ते तरी कधी भाज्या खाणार. भाज्या पण सगळ्या खाल्ल्या पाहिजे, कारण लहानपणापासून आमची मम्मी आम्हाला ओरडायची, कारण ताटामध्ये जी भाजी येईल ती भाजी पूर्णतः फिनिश म्हणजे संपलीच पाहिजे आणि जे असेल ते खायचं. किती लहानपणी कोणत्याही गोष्टीचा हट्ट केला की नको मला नाही जेवायचं तर आई म्हणायची रे उपाशी राहा पण भाजी खावाच लागेल, तुम्हाला दुसरं काही भेटणार नाही. पण आत्ता कसं झालंय हल्ली मुलांनी नाही खाल्लं की जीव गुंततो आणि दुसरं काहीतरी माणूस करूनच देतो असं होतं. मी तर ध्रुवासाठी तसंच करत असते की नाही जर त्यांनी खाल्लं की करमत नाही, मनाला खंत वाटते, एक परी राग पण येत असतो की बा त्यांनी खाल्लं नाही खाल्लं नाही, उपाशी उपाशी असं वाटतं. आणि मग पुन्हा काहीतरी मग बनवून द्यायचं, काय बनवू भाऊ तुला असं विचारायचं आणि मग बाई तुला काय बनवायचं, मग ते ते जे म्हणन तो बनवून द्यायचं, असं होत असतं. आणि पण मग चला आता मग आपणच मुलांना पण आपण आपल्याकडूनच सवय लागतात. जसं की पहिलं पहिल्यासारख्या ज्या आया होत्या दिवसभर सकाळी एकदा भाजी भाकरी करून ठेवलं की दिवसभर अजिबात काही करायचं नाही, कामाला निघून जायच्या, तिकडं खा नाही तर काही पण करा. तसंच आमच्या बाबतीत सुद्धा व्हायचं, कारण आम्ही चार बहीण भावंड होतो. लहानपणी मम्मी कंपनीमध्ये कामाला जायची लहान असताना, तर त्यावेळेस सकाळी एकदा पातेलं भरून भाजी बनवून ठेवली की मग त्याच्यानंतर पातेलं भरून भाजी बनवून ठेवल्याच्या नंतर दिवसभर तिकडं खा नाही तर काही करा. मग आम्ही मात्र चुरून मुरून मस्तपैकी लहानपणापासून सगळ्या भाज्या खायच्या, अगदी सवय लागलेली आहे. तर चला त्याच्यानंतर बघा.
सकाळ सकाळ सगळा स्वयंपाक झालाय, किचन वगैरे सगळं स्वच्छ करून झालतं ताईचं. तोपर्यंत मी घरामधला सगळा पसारा आवरून घेतला होता आणि आता पोछा मारायचा होता. मग त्याच्या अगोदर दिवसभरासाठी माठ भरणं हे जरुरीचं असतं, म्हणजे भरावाच लागतो. चार पाच वाजेपर्यंत तर तसाही माठ आमचा सगळा संपूनच जातो, कारण उन्हाळा दिवस आहे, फ्रीजमधलं पाणी पिण्यासाठी चांगलं नाही, त्याच्यामुळं मग आम्ही काय करतो, माठच भरून ठेवतो. तर पोछा झाला, सगळं झालं. मग आज जरा उशिरा म-, मंदिरामध्ये जरा उशिरा आले. आज होता सोमवार, कारण <clears throat> सोमवार असलं की पूजाला जास्त टाईम लागतो, त्याच्यामुळं मग म्हणलं सकाळचे घरातली कामं सगळे आप-, आटपून घ्यावा आणि मग इकडं जास्त वेळ द्यावा, कारण मग जास्त वेळ लागायचं म्हणलं की इकडं जास्त वेळ, अ, मंदिरामध्ये जर थांबले तर घरातल्या कामाला उशीर होतो. म्हणलं चला, तरीसुद्धा पहा नऊ सव्वा नऊ वाजले होते. आजकाल, अ, ध्रुवची, अ, स्कूलसुद्धा लवकर झाली आहे, अ, आठचा साडेआठचाच टायमिंग झाला आहे, त्याच्यामुळं तो गेला की मग तिथून पुढं कामं लगेच सुरू होतात आणि लवकर होतात. तर पहा सोमवारचा आज मस्तपैकी सगळी सुंदर अशी, अ, पिं-, महादेवाची पिंडी धुवून घेतली आहे, सगळंच्या सगळं फ्रेश, जे की, अ, आता तर बोरवेलला तर पाणीच येत नाही, त्याच्यामुळे त्याचा विषयच नाही काही. पण जे टँकरचं पाणी असतं ते सुद्धा बोरवेलचंच असतं. पहा बा बोरवेलनी ज्यांच्याकडं पाणी आहे जवळपास आमच्या वस्तीवरचे ज्यांच्या ज्यांच्याकडं टँकर आहेत, ज्यांच्याकडं पाणी आहे ते मग त्यांनी टँकर घेतलेले आहेत आणि मग ते, ते बोरवेलचं फ्रेश पाणी त्याच्यामध्ये भरतात आणि मग आणून टाकतात. तर बाराशे रुपये तेराशे रुपये असा एक टँकरचा भाव आता सध्या चालू आहे. आणि आत्तापर्यंत ताईंना तुम्हाला सांगायचं आहे की आमचे, अ, बारा ते तेरा टँकर झालेत कंप्लीट, म्हणजे बघा. आणि आणखी उन्हाळा तर कुठं जायचं आहे, पण काय करता, पाणीच जीवन आहे आपलं, सगळं काही पाण्याशिवाय काहीच नाही आहे. तर पहा सगळा झाडू पोछा सुंदर असा करून घेतलाय, पिंडी सगळी स्वच्छ धुतली आहे, माळ वगैरे धुवून सुंदर असा फुलांचा हार घातलाय आणि पिंड अगदी सिंपलमध्ये सजवली आहे. पहा जास्त फुलं असले की मग सजवायला काहीच नाही, खूप इंटरेस्टने करतं माणूस, पण थोडंसं होतं, थोडी आरती वगैरे करून घेतली, धूप दीप दाखवला, सगळं काही झालंय. आणि पहा फ्रेश वाटायला लागलंय एकदम, आनंद एक मनाला सुद्धा अशा पद्धतीने समाधान मिळतं. पहा
तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे बघा. उन्हाळा दिवस सुरू झालेले आहेत, ऊन कडकडीचं पडतंय आणि त्यातली त्यात आता पक्षा प्राणी पक्ष्यांना पण पाण्यासाठी खूप तडफडावं लागू राहिलंय. तर आता चिमण्यांना वगैरे वगैरे तर पाणी ठेवतोच आहे आपण, पण आजकाल म्हणजे डोंगरावरचे जे हरणं आहेत, बाकीचे बाकी पण सगळे पशु प्राणी आहेत, तर ते याच्यासाठी पाण्यासाठी खाली उतरतात ते बघा. त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलं होतं की हरिण अक्षरशः म्हणजे आमच्या कंपाऊंडच्या बाहेर लगेच इथंच आलं होतं, तर ते शेअर पण केलं होतं तुमच्यासोबत. तर एक सोडून तीन तीन होते. त्याच्यानंतर असं लक्ष जर बारकाव्याने दिलं बाल्कनीमध्ये, जर आता एवढा तर फ्री टाईम नाहीच की उभं राहून बारकाव्याने इकडंच पाहत बसावं, पण कधी जर लक्ष गेलंच तर प्राणी सगळे खाली आलेले दिसते. तर हरणं सहसा जास्त करून दिसतेत, त्याच्यामुळे ससे वगैरे ते पण दिसत असतात. सहाचा टायमिंग झाला किंवा सकाळ सकाळचा सहा साडेसहाचा उजडायला लागलं का थोडं मग त्यावेळेस बघायचं खाली उतरलेले असतात. त्याच्यानंतर तरस असतात. तरस तर आता रात्रीचं बघा पाणी धरायला वगैरे जाते तर दारे धरायला शेतांना, तर त्यांना तर तरस झाले, लांडगा झालं, हे प्राणी जास्त करून रात्रीचं जास्त दिसते. तर त्याच्यामुळं पाण्यासाठी बघा जीव तडफड करतोय, पण करावं तर काय करावं आता, त्याला विलाज नाही. मध्ये तुमचे छोटे भाऊजी म्हणत होते की आपण थोडं छोटंसं शेततळं तिथं करू आणि टँकरनी पाणी वतीत जाऊ, पण काय ते शेवटी दोन दिवस सुट्टी राहिली आणि मग त्यावेळेस ते म्हणले तर मग ते राहूनच गेलं त्यांना. असं झालं तर बघू काहीतरी प्लॅन करूच त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर बघा म्हणलं आज ह्या साईडनी चक्कर मारावं झाडाच्या, दरवेळेस तिकडून जातो आणि येतो. तर केळीचं झाड बघा रात्री म्हणजे भरपूर अशी मोठी वा वावळट आलती आणि इतके हवा इतकं पूर्ण तिने खालचा कचरा गोल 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 फिरून वरती सगळा घेतला होता. आणि त्याच्याच मध्ये बघा वावळटीमुळेच केळी पूर्ण पडलेली आहे आमची. आणि केळी बघा पूर्ण घडच्या घडच खाली पडलाय, किती कोवळी आहे. पण आता ती पिकन का नाही भरोसा नाही, आता तुटलीच म्हणल्याच्या नंतर कसला एवढा घड वायात जाणार आहे. त्याचबरोबर कायऱ्या सुद्धा लई पडलेल्या आहेत. तर बघू ते ताईला आवाज देते, वेचतो त्या कायऱ्या सगळ्या आणि त्याचं काहीतरी बनवतो आता. अरे ताई, त्याच्यानंतर बघा एक घड पिकला होता, तर आम्ही ताईला आवाज दिला, ताई येते. तर एक घड पिकला होता तर त्याच्यातले बरेचसे घरी घेऊन गेलो आम्ही. त्या दिवशी मावशी आलत्या, मावशींना वगैरे दिले आणि बाकीचे घरी काही खाल्ले. इतके गोड आहेत हे केळं, काय सांगायचं तुम्हाला, भरपूर गोड येतं. कारण बिना पावडरचं बिना कार्पेट म्हणजे असं पद्धतीने घरीच झाडालाच पिकलेले केळं म्हणजे इतके गोड, म्हणजे खाण्याला मजा ती वेगळीच असती. आणि एक आम्ही थोडासा गठ्ठा म्हणजे बारा बारा चौदा डझन भर असे केळं झाडाला ठेवले होते पक्ष्यांसाठी. तर बघा त्यांनी काय काय जे खाल्ले ते खाल्ले आणि बाकी पुन्हा परत झाडांमध्ये पडून गेलेत. बघा बघा आली टोकरी घेऊन, वारं बी बघा किती सुटलंय आता, उन्हाळ्या दिवसात असंच होणार आहे. आणि कायऱ्याच्या कायऱ्या बघा किती पडल्यात खाली, अशा इजळल्यासारख्या पूर्ण नास. आणि बार तर बापरे, मधी ना आधी सीझन असं होतं ना, पा उन्हाळ्याचे दिवस आणि पडतो पाऊस आणि एवढ्या कायऱ्या पडल्यात. ताई आता याचं काय करायचं आपल्याला, ठेचा करायचा का कैरीचा?
ठेचा करू नाही तर मग छान असं लोणचं बनवू, पिवळा मोहरीचा तडका देऊन लई छान लागतं फोडणी देऊन.
चल मग येचो आता.
चांगले चांगले कडक कडक पाहून घेऊ आपण मस्त असे.
तिकडे बी येतं पडलेला तर बऱ्याच लय.
केळे पिकून खाली पडलीत सगळे.
हा मग ते झाडांना ठेवले नव्हते का दहा बारा, ते झाडांना म्हणते पक्ष्यांना ठेवले ते
हा, पक्ष्यांना झाडाला तसेच ठेवले आणि ते खाल्ले नाही, नाही तर टिकून देत नाहीत पक्षी. कस काय नाही खाल्ले का?
खाल्ले ना, टोचा मारलेले आहेत बघ ना जरा.
हम्म.
खाल्लेत मग आता जेवढे खायचे तेवढे खाल्ले, ते काय तिथं बाकीचे हे झाले. चल ये चू पटापटा. झाडाच्या नको तोडू, खाली पडलेले घे ना.
नाही बघते मी झाडाचं नाही तरी पण ह्यावेळेस लय बार गळा लाग नाही तर इतक्या छान पायऱ्या आल्या होत्या. इकडं नाही आहे ना कुठं पडलेलं.
हा हा इथंच आहेत दोन चार पलीकडून आहेत काही. घे जेवढ्या होत्या तेवढ्या मग काय आता.
अं, ठेचा मला असं वाटतं ठेचा काही इथं नाही आहे का? इकडे आहेत का?
हम्म
ह्याच्यापेक्षा आहे ना आपण छान असं मोहरीचं गोड आंबट गोड लोणचं बनवू, भारी होईल.
हम्म हे काय इकडे पडलेले आहेत ते घे ना मग कापून घेऊ आपण.
नको ना, ह्या खराब आहेत छाती अशा कुठं बाकी नाही चांगल्या अशा हे झाल्यात उन्हाने इजळल्यात बिलबिल्या झाल्या, बस झाल्या एवढ्या दोनच चांगल्या आहेत. चप्पल पण नाही घातलं तुम्ही, लय पाय घातले.
मी नाही घातलेली चप्पल तर मग. आजकाल अकरा वाजले काय साडे दहा वाजले काय एवढा कडक कडक अं, ऊन लागतंय, जगीत जमीन तापती. त्या दिवशी मात्र पाऊस पडल्याच्या नंतर चांगल्या जमिनी म्हणजे हे झालती, धूळ सगळी चोपली होती आणि सुगंध वास चांगला दरवळला होता मातीचा. तेवढी मातीच तापली होती त्याच्यामुळे तेवढ्या पावसाने काय होतंय तिला. तर चंदन कस्तुरी कशी ओरडती हा आवा बोललं तरी पण.
त्याच्यानंतर पहा कैऱ्या वगैरे वेचल्या, जास्त काही नाही, दोन चार चांगल्या भेटल्या आणि बाकीच्या मग ज्या खराब होत्या त्या मात्र फेकून दिल्या. तर इथं म्हटलं चला, त्या दिवशी जसं मार्केटमध्ये आम्ही पाडवा स्पेशल शॉपिंग करायला गेलो होतो, तर त्यावेळेस आमची सुंदर अशी शॉपिंग जी झाली ती म्हणजे दीपलक्ष्मी मातेची, जी की सगळ्याच ताईंना खूप आवडली. तर त्या ज्या मूर्त्या होत्या त्यांची स्थापना आम्ही अजून देवाऱ्यामध्ये केलेली नव्हती, तर ती एक्स वाय झेड काही कारणास्तव केली नव्हती. तर मला असं वाटत होतं की शुक्रवारी करावं, पण एक ताई म्हटलं की कुठल्याही दिवशी केली तरी काहीच प्रॉब्लेम नाही, सगळे दिवस सगळे वार आपल्यासाठी चांगलेच असते. तर म्हटलं चला मग त्याच्यासाठी आता पंचामृत बनवून घेऊ. तर सगळ्यात प्रथम तुळशीचे पानं मी तोडून आणले, त्याच्यानंतर दूध, साखर, त्याच्यानंतर मध आणि दही असं सगळं मिळून पहा इथं पंचामृत मी बनवून घेतलेलं आहे, सगळं मिक्स केलंय. तर आता म्हटलं चला ब मूर्तीची स्थापना करून घ्यावी, कारण कारण मूर्तीची स्थापना करायला टाईम लागणार होता, म्हणजे पूजा करायला टाईम लागणार होता, अभिषेक करायला, कारण सोळा वेळा श्रीसुक्तम आणि सोळा वेळा पुरुषोत्तम मनोस्तरपर्यंत अभिषेक करूस तर टाईम लागणार होता, म्हणून सगळं आवरूनच ते करून घेतलं. कारण आज दाजी आणि ताई गेले होते बाहेर, थोडंसं बँकेचं काम होतं, त्याच्यामुळे लवकर लवकर काम आटपलेलं तर होतंच. मग ती गेली बँकमध्ये निघून. त्याच्यानंतर स्वीटीला मी खायला दिलं पहा, कारण सगळेच बाकींचं सगळ्यांचं सगळ्यांचं विसरलं तरी चालेल, पण स्वीटी मात्र उपाशी नाही राहिली पाहिजे, कारण खूप लाडाची ती ती झाली, चंदन कस्तुरी झालं. एक एक परी मुलं तर भूक लागल्याच्या नंतर तोंडाने मागतील की मम्मी जेवायला दे असं, काहीतरी, पण ते मुक्या प्राण्यांना धड बोलता येईना, धड सांगता येईना, धड करावं तर काय करावं. त्याच्यामुळं सगळं काही झालं तरी चालतं, पण त्यांना मात्र खायला द्यायचं विसरलं नाही पाहिजे. म्हणजे विसरत तर नाहीच, पण आठवणीने द्यावंच लागतं. तर चला सगळ्यांचं खाणं पिणं सगळं झालेलं आहे आणि आता म्हटलं चला आता निवांत मस्तपैकी मूर्तीला अभिषेक घालून घ्यावा. तर आता मा काय म्हणतात ना आपला मोबाईलमध्ये मला आता टी व्ही वगैरे नको लावायला, मोबाईलमध्ये मस्तपैकी हे पहा साईडला श्रीसुक्तम आणि पुरुषोत्तम मी लाव म्हणजे लावून दिलं होतं, मोबाईलला रेकॉर्डेड चालू होता. आणि स्वच्छ बोरवेलचं एक हंडाभर पाणी आणलं होतं विहिरीमधून काढून, कारण म्हणलं सो ताजं ताजं पाणीच याच्यासाठी चांगलं. त्याच्यामध्ये जे की थोडंसं गंगाजल होतं, मध्ये बऱ्याच दिवसापूर्वी दाजी हरिद्वारला गेले तर तिकडून गंगाजल त्यांनी आणलेलं, तर त्याचं थोडेसे एक झाकण याच्यामध्ये टाकलेलं आणि म्हणलं चला तर मग आता पहिले पाण्याने पूर्ण अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर जे पंचामृत होतं त्यांनी सगळा अभिषेक करून घेतला. तर आता हे पहा दोन्ही सेम मूर्त्या आहेत, ज्यावेळेस घेतल्या त्यावेळेस सगळ्या ताई म्हणल्या की खूप छान आहे, सगळ्यांना आवडल्या आणि म्हणल्या एक स्वाती आहे आणि एक भारती आहे. तर खरं खरं म्हणजे दाजी पण तसंच म्हणायला लागले की एक तुझी आणि एक तिची, कारण मागच्या वेळेस जे की शोपीसचे म्हणून असं दाजींनी आम्हाला एक डॉल घेतल्या होत्या, जे की शोपीस म्हणून आम्ही म्हणजे संगच होतो तिघी पण तिघं पण शॉपिंग करायला. तर त्यावेळेस त्यांनी नाव दिलं होतं ही एक स्वाती आहे आणि ही भारती आहे. पण काय करणार, एकदा ती अशीच हातातून पडली रोशनीच्या आणि त्याच्यानंतर फुटली. पण हे पहा फुटली तर ती दोनदा फेविक्विकनी तिला जॉईन केलं, पण ती काही जॉईन झाली नाही. पण तिचं धड फेकूही देऊ वाटेना आणि घरात ठेवलं की ती तोडकी बरीही वाटेना, पण पण तरी पण अजून आम्ही तशीच ठेवली. तर पहा मग एक मूर्तीला सगळं स्नान घालून अभिषेक करून एक मूर्तीचा झाला, ती साईडला ठेवली. त्याच्यानंतर दुसरी वाली घेतली. तर म्हणलं चला आजचा दिवसच शुभ होता, सोमवार आहे, सगळेच वार तर छानच असतात, काहीच प्रॉब्लेम नाही. पण म्हणला म्हणलं आज करूनच टाकावा, किती दिवस तिला त्या मूर्त्यांना जसं ठेवणार ना घरामध्ये आणून. तर मग दुसरी घेतली पहा, तिलाही मस्तपैकी पूर्ण पंचामृताने स्नान घालून घेतलं. मंत्र आपले चालूच आहे, एकदम स्वच्छ केली आहे. आता जितक्या आणल्यात तितकं त्यांच्याकडं पाहिलं की एकदम अगदी मन खुश होऊन जातंय आणि आणखी काहीतरी सुंदर अशा वस्तूचं घरामध्ये भर पडलेली आहे. तर खूप छान सगळं पहा व्यवस्थित सगळा अभिषेक करून घेते आता आणि मनातल्या मनात मंत्र तर चालू होते. तर इतकं छान वाटलं नाही पूजा पूजा झाल्याच्या नंतर, कारण की का नवीन वस्तू घरामध्ये आली, आवडीची वस्तू आली, तो आनंद तर वेगळाच होता, त्याच्यात काही डाऊट नाही. पण आता रोज संध्याकाळी मला असं वाटत होतं की आता संध्याकाळी किंवा उद्या ही पूजा उचलल्याच्या नंतर त्या किती म्हणजे त्याच्यामध्ये दोघे दोन्ही दीपलक्ष्मीमध्ये ज्यावेळेस दिवे लावेल त्यावेळेस किती सुंदर दिसत्यान ह्या, असं मला वाटत होतं.
टाकून कधी मी
तर चला त्याच्यानंतर दोन्ही स्वच्छ करून घेतल्यात, आता स्वच्छ फडक्याने कोरड्या करून घेते. त्याच्यानंतर चौरंग घेतलाय. चौरंगावरती आता कोणतीही पूजा असल्याच्या नंतर पहा सगळ्याच ताईंना माहिती आहे, आपण दीप प्रज्वलन करून सगळ्या पूजा करत असतो आणि त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करत असतो. तर दिवा वगैरे मी अगोदरच लावून घेतला होता. त्याच्यानंतर बघा तांदूळ घेतलेत आणि म्हटलं पहिल्यांदा वाटलं स्वस्तिक काढावं, मागून म्हणलं नाही, ल दीपलक्ष्मी आहे म्हणल्याच्या नंतर अष्टदल कमल इथं काढून घेतले पहा सिंपल पद्धतीने पूर्ण. आणि चौरंगाच्या साईडनी ज्या रांगोळ्या आहेत पहा ते इन्स्टंटमध्ये ज्या की एका ताईंनी बनवून पाठवल्या होत्या, ती रांगोळी आई ती ठेवून दिली पहा. नाही तर काही ताईंना वाटायची रांगोळी हिने काढली काय, ज्या ताई नवीन असतील त्यांच्यासाठी, पण नाही, त्या ताईंनी दिली तर तीच मी एमर्जन्सीमध्ये ठेवून दिली, कारण आज लाईव्ह पण होता दुपारी, त्याच्यामुळं लवकर लवकर आवरायचं होतं, कारण ताई बाहेर गेली ती सगळंच साड्यांचे फोटो काढण्यापासून सगळंच काही रील काढण्यापासून सगळं ॲडजस्ट करायचं होतं मला एकटीलाच. त्याच्यामुळं मग रांगोळी ते म्हणलं चला आहे आहे ती तर ठेवून द्यावा. तर पहा अष्टदल कमल काढलंय, त्याच्या हा त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलंय आणि त्याच्यानंतर ह्या दोन्ही मूर्त्या सुंदर अशा मूर्त्या पाटावरती स्थानापन्न केल्यात. त्याच्यानंतर पहा दोन्ही मूर्त्यांना मी हळदी कुंकू लावून घेतले, कारण कुठलीही पूजा आपण असंच करत असतो. मला तरी इतपत माहिती आहे, बाकीचं कुठल्या ताईंना काही एक्स्ट्रा माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून टा सांगा ताईंनो, कारण की ज्या वयस्कर ताई आहेत, मोठ्या काकू आहेत, तर त्यांच्या सांगण्यावरून बरंचसं काहीतरी नवीन नवीन शिकायला मिळतं, तर ते खूप मोलाचं आहे. त्याच्यामुळं काही तुम्हाला सांगावंसं वाटलं तर नक्कीच सांगत जा, नक्कीच आम्ही तसं करण्याचा प्रयत्न करू. तर पहा सिंपल पद्धतीने सिंपल वेनी छान अशी मी पूजा केली. बराच टाईम लागला चांगला, एक ते दीड तास मला लागला असेल, हा दीड तास लागला पूर्ण. त्याच्यानंतर पहा अगरबत्ती, त्याच्यानंतर धूप वगैरे सगळं दाखवून घेतलं आणि हार तर आज एक्स्ट्राच आणायला लावली होती मी दाजींना. ज्यावेळेस रुद्रला दाजी का सकाळी स्कूलला सोडवायला गेलते तर त्यावेळेस त्यांना म्हणलं होतं की एक्स्ट्रा आणा आज हार, कारण की आज मला माहिती होतं का आज मूर्त्यांची स्थापना करायची आहे म्हणून.
जवळून घे ना असं झुम करून.
तर पहा दोन्हींवर दोन्हींची छान असे हार घातले आणि दो दोन्ही मूर्त्यांची छान अशी पूजा झाली इथं. तर दिसतात बघा कशा. तर मग मला आज असं वाटत होतं आज की बा नुसतं यांची पूजा करावं आणि संध्याकाळी दिवे याच्यामध्ये पेटवावेत, पण नंतर म्हणलं नको, मन कुठं राहतंय. मग नंतर मग आर्यनला म्हणलं आण रे बाळा चल तेल, बसली होती पूजेला, म्हणलं नको उठायला आता, त्याला म्हणलं आल आण तेल. आणि तेलाच्या बॉटल दिव दिवा लावायला ज्या एक्स्ट्रा दाजी आणत असते तर देवासाठी स्पेशल तेल, तर ते तर मागं बघा कप्प्यांमध्ये देवाराच्या ती गुंतलेले होते. म्हणलं एकदा मूर्त्या ठेवल्याच्या नंतर नको म्हटलं ते उचलायला, तर मग ते तसेच ठेवल्या आणि मग दुसरं तेल आणून पहा सुंदर असं इथं दीप प्रज्वलन केलेलं आहे. पहा खूप सुंदर असं दिसायला लागल्या. वातावरण तर काय सांगू तुम्हाला, घरामध्ये अगदी फ्रेशच्या फ्रेश झालं. अगोदर तर झालंच होतं सकाळची पूजा चालती त्यावेळेस, पण ही पूजा केल्याच्या नंतर पहा घरामध्ये एंट्री मारल्या मारल्या खूप सुंदर दिसायला लागले. तर आज मग ही पूजा केल्याच्या नंतर बाबा पण घरामध्ये आले आणि म्हणले काय केलं रे तू आज? म्हणलं काय नाही बघा, या मूर्त्या आणल्या होत्या आम्ही नाही का पाडव्याला, तर त्यांची आज स्थापना केली म्हणले. म्हणले लय भारी दिसू राहिल्यात. बाबा पण एक अर्धा पाऊण तास तिथंच बसले पूजेसमोरच. आणि बघा ओव्हरऑल पूजा झाल्याच्या नंतर कसल्या सुंदर दिसतात ते. इतक्या सुंदर मूर्त्या आहेत, एवढं रेखीव काम याच्यावरती केलं गेलेलं आहे, जे की असं वाटते सोनं नाणं इस्टेट प्रॉपर्टी काही किती असलं तरी पण त्याच्यापेक्षा ह्या वस्तू घेतल्याच्या नंतर जितका आनंद झाला ना तितका कशात कधीच नाही झाला. तर चला असो, तो वेगळा भाग झाला. त्याच्यानंतर जे पण काही पाणी होतं याचं जे की अभिषेक केलेलं, तर ते म्हणलं झाडांना टाकून द्यावा. आणि मग त्याच्यानंतर झाली लाईव्हची तयारी करायला मी गेले.
तर चला आता जस्ट लाईव्ह संपलंय आणि त्याच्यानंतर आलो होतो गार्डनमध्ये रील काढायला. तर रील का रील काढल्याच्या नंतर बघा मस्तपैकी जसं तुम्हाला गार्डनमधला फळा बघितल्याच्या नंतर तुम्हाला जशी आठवण येते तुमच्या छोट्या फौजींची, तशीच मला सुद्धा येतीच. तर पहा बऱ्याचदा जसं की मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं की ती फळा का नाही काढला, तरी पण त्याच त्याच कमेंट परत पुन्हा पुन्हा येते ते.
काय ताई म्हणतात आम्हाला मास्तरांची आठवण होती ग ती फळा पाहून. काय ताई म्हणतात आता शाळेला सुट्टी लागली, मास्तर गावी गेले तर फळा काढून टाका. पण तो फळा आम्ही आमच्या ध्रुवासाठी ठेवलेला आहे.
<laughs>
आणि आम्ही सुद्धा इथं येऊन बसलो की आम्हाला पण त्या ज्यावेळेस आपण तो कॉमेडी व्हिडिओ केलता ते सगळं आम्ही आठवण वगैरे सगळेजण हसतो मस्तपैकी. आमचा ध्रुव इथं संध्याकाळी एकटाच टीचर आणि स्टुडंट दोघं तिघ जण ध्रुव रुद्र खेळत असतात ते. तर त्याच्यासाठी स्पेशल हा फळा आम्ही इथं ठेवलेला आहे.
हा त्याच्यामुळे मग आता आणि त्यातली त्यात आता त्यांना मनाला वाटलं का उन्हाळा आहे दिवसभर तर पोरं बाहेरच निघत नाही, पण संध्याकाळी तीन चार दिवसाआड असे ते टीचर टीचर आणि असं टीचर टीचर खेळत असते स्टुडंट टीचर. तर हे बघा स्वीटी मॅडम पण आमची आली आहे.
ही पण स्टुडंट होती त्यांच्यामध्ये, ही पण येऊन बसती.
हा ही पण जाती, त्यांचं काही पण पेन्सिल घे कुठं काही एक तोंडामध्ये धरायची घेऊन जायचं. तर हे बघा उन्हाळ्यात तर याला पाणी द्यायला जमाना, सगळं सुकलंय अक्षरशः, कडक कडक लागू राहिलं अगं ताई सगळं पाहायला बघ ना.
आता संध्याकाळी पाणी सोडू आपण त्याला.
हा ना पहिले पाणी सोडावं लागेल नाही लय अवघड होईन, जळून मरून जाईल.
नाही जळत ते, फुटतं परत नाही हे होत. आता पावसाळ्यापर्यंत थोडेसे प्रॉब्लेम फेस करावे लागते ना, काय करणार आहे
हा ना. तर चला आता पुढच्या कामाला सुरुवात करतो आता.
आहे का?
हा हे बघा कस्तुरी मात्र आता हिनी परत डबल अंडे घातलेत बर का, कारण ते तीन दिवसापासून रोज संध्याकाळी खायला टाकलं की चंदन एकटाच मोठ्या मोठ्याने ओरडतो आणि तिला आवाज देतो कस्तुरीला, पण ती मात्र येत नाही. पण आता बघा ती तिकडून मोठ्या मोठ्याने ओरडतोय हिनी.
काय कामाचे नाही ते अंडे ते,
हा आणि परत अंडे घातलेत आणि परत बघा तिथं बसून आता कडाकडाने चालली,
नको ते अंडे आपल्याला, आजच्यातच काढून टाका.
ओरडतोय मोठ्या मोठ्याने.
ते उगाच खात नाही पित नाही, उगाच ते पुढचे ड्रामे उस्तर आहे ना, ते अंडे काढून टाका.
आले थांब चंदन, आली आली कस्तुरी आली.
आले भाऊ आली, नको वरडू. चांगलं आहे बाई यांचं तर लयच अवघड आहे. चला मॅडम चला तुम्ही पण.
चल.
तर बघा दुपारचे आता साडेतीन झाले, म्हणजे पावणे चार होतच आले, चार वाजून दहा मिनिटं झाले अक्षरशः. असं आज आहे सोमवार, तर सोमवारी आम्ही अजून फराळच केलं नाही. ताई सकाळ सकाळ गेलती बाहेर, म्हणलं ती आल्यावर दोघी सोबत करू, पण कशाचं काय मग लाईव्ह संपला साडेतीन पावणे चारला, साडेतीनला संपला. त्याच्यानंतर बघा आता चार वाजून दहा मिनिटं झाली आणि आत्ताशी खायला टाइम भेटलाय आता आम्हाला. आता खिचडी परतून घेते मस्तपैकी. आता काय प- साडेचारच होते ना आपल्याला, दहा मिनिटं दहा वीस मिनिटं तर जाते ना ताई खिचडी बनवूस तर.
हम्म, जाऊ दे.
चल मग बनवते मी पटक्यात, तू रील एडिट कर.
हम्म. त्याच्यानंतर पहा मग फराळाचं वगैरे करूस तर असाच टाईम झाला. त्याच्यानंतर चहा पाण्याचा टाईम झाला. अक्का बाबाला त्यांना सगळ्यांना चहा वगैरे बनवून बनवून दिला. मुलांना काय म्हणतात ना आपलं दूध वगैरे सगळं दिलं. आणि त्याच्यानंतर दळण घेतलं मी करायला, कारण की आज दिवसभर द दळण दळण काढायचंच होतं आज दिवसभर, पण काही टाईमच भेटला नाही. पण मग म्हणलं चला आता दळण काढायलाच पाहिजे म्हणलं, कारण ऑप्शनच नाही. कारण दोन दिवसामध्ये पीठ संपणारच होतं, कारण गिरणीमध्ये जाऊस तर दळून आणूस तर टाईम लागतो. तर त्याच्यामुळं एक्स्ट्रा अगोदर कधी तयारी केलेली चांगली. तर आज म्हणलं काढून घ्यावं. ताईला म्हणलं दे तू कुकर वगैरे दे लावून, मग दोघी मिळून पटकन स्वयंपाक करू, कारण मग दोघी मिळून केलं की पटकन होत असतं. तर त्याच्यामुळं बघा, तर बऱ्याचदा बघा चपाती मऊ होण्यासाठी आम्ही सोयाबीनचं जे बी असतं हे त्याच्यामध्ये टाकत असतो. एक पायलीला एक वंजळभर आपले एक मूठ असं टाकतो टाकत असतो आणि दोन पायलीला दोन मूठ अशा पद्धतीचं टाकत असतो. तर यावेळेस किराण्यामध्ये आणून ठेवलेली होती. तर पहा अशा पद्धतीचे जसं की कच्ची तूर काय म्हणतात पांढरी तूर असती त्या टाईपमध्ये दिसतात, पण आहे मात्र सोयाबीनचं बी. तर हे काय ह्या हे टाकलेली ना पिठामध्ये सगळं मिक्स आपलं काय म्हणतात दळणामध्ये मिक्स करून द्यायचं सगळंच्या सगळं. ते मी सगळं मिक्स करून दिलंय पहा. आणि मग दळून आलं की चपात्या अगदी मऊ होतात, कारण उन्हाळा दिवस लागतोय. चपात्या दिवसभर पोळ्या म्हणा चपात्या म्हणा काही तर दिवसभर नरम राहत नाहीत, जसं की बाकी एरवी राहतात कडक कडक. त्याच्या ज्या चपातीच्या कडा असतात ते थोड्याफार कडक होतात, पण अशा पद्धतीचा बी टाकल्याच्या नंतर चपात्या मात्र ओटाने ओटाने तोडाव्यात अशा पद्धतीच्या मऊ लुसलुशीत होतात. तर पहा त्याच्यामध्येच मग आज दाजींनी परत भाजीपाला आणला होता येताना. आज दाजी पण लवकरच घरी आले. मग भाजीपाला आणलाय तर म्हणलं चला लगेचच निवडूनच घेते ताईला म्हणलं मी, कारण की मग नंतर फ्रीजमध्ये राहिला का तो राहिला, कारण दुसऱ्या दिवशी उठलं का मग सकाळची कामं सुरू होतात आणि दिवसभर मग हेच चालत असतं. एक दिवस लाईव्ह दुसऱ्या दिवसाआड लगेचच ॲड्रेस काढण्यात दिवस जातो दिवसभर, म्हणजे दिवसभर सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कामेच सुरूच असते. तर चला असो, तर मैत्रिणींनो चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. सगळ्यांना धन्यवाद.